पुनापशी भोर नावाचं गाव आहे त्या गावाच्या जंगलामध्ये महाराज काय करायचे काही लहान पोरं घेऊन जायचे त्यांच्या हातात विटी दांडूचा खेळ द्यायचे आणि सांगायचं कि बाबा तलवारबाजीचं प्रशिक्षण करा तलवारबाजी सा, या, या जंगलामध्ये करा पण एक गोष्ट लक्षात ठेवा महाराजांनी जंगलाच्या बाहेर दोन पोरं उभी केली आणि त्यांना सांगितलेलं की बाबा बाहेरून कोणीतरी अनोळखी व्यक्ती येताना दिसलं तर तुम्ही फक्त कुठल्या तरी पक्षाचा आवाज काढा म्हणजे आम्ही हातातल्या तलवारा फेकतो आणि पोरांना विटीदांडीचं प्रशिक्षण देतो कारण बाहेरच्या शत्रूला कळू नये की आता स्वराज्याची गाठ बांधली जाते एकदा बाहेरून भरजी नायक येत होते नायकांना बघितला बरोबर जंगलाच्या बाहेर उभे केलं दोन पोरांनी हुबेहूब मोराचा आवाज काढला नाही का आली महाराजांना भेटली महाराजांना म्हणाले महाराज एक संधी द्या महाराज तुमच्यासाठी काम करायला महाराज म्हणाले काय करतोस र तू काय नाही जी वेषांतर करतो असं करतो माझ्यासारखं वेषांतर अखंड मावळत कोणी करत नाही असं लोक म्हणतात महाराज या ना पिंगळा होतो बर का महाराज ज्ञाना भिकाऱ्याच वेश घेतो बर का महाराज तुमच्या गुप्तचर यंत्रणेमध्ये या शेतकऱ्याच्या पोराला घ्याल का महाराज महाराज तुम्ही जिथं जिथं चालला तिथं तिथं जायच्या अगोदर तिथली प्रत्येक माहिती द्यायचं काम हा भरजी करेल महाराज म्हणाले जा मी तुला बोलवून घेतो काही दिवसांनी नाईक जायला निघाले दोन चार पावलं पुढे गेले पुन्हा माघारी आले आणि महाराजांना नाईक म्हणतात महाराज जंगलाच्या बाहेर जे तुम्ही दोन पोरू उभी केली ती त्यासली सांगा मोर्या वरडत नसत्यात म्हणून एवढंच वाक्य एवढंच वाक्य महाराजांनी त्याचं ऐकलं आणि त्याला गुप्तहेर खात्याचा प्रमुख केला छत्रपती शिवाजी महाराजांच्या राणी वेसात जायचं न्यायचं कोणालाही परमिशन नव्हती जायची न्यायची परमिशन फक्त एकाच माणसाला होती, होती ते म्हणजे बहरजी नाईकांना तुम्हाला माहिती आहे आपल्या घरात एक पोस्टर असत राज्याभिषेक सोहळ्याचं त्यात एक इंग्रज अधिकारी तो काय करतोय महाराजांना मुजरा करतोय तो इंग्रज अधिकारी म्हणतोय ज्यावेळी मी महाराजांच्या राज्याभिषेकाला गेलो होतो तरी महाराजांच्या शेजारी एक माणूस उभारला होता हा तो माणूस राज्याभिषेक सोळा व्हायच्या हो अगोदर दोन महिने आमच्या इंग्रजांच्या वाकारीच्या शेजारी भीक मागत होता मी माझ्या खिशातला पैसा काढला आणि ह्याच्या ताटात टाकला त्या बेट्यानं दोन महिन्यात भिकारी करून टाकली तो दुसरा तिसरा कोणी नव्हता स्वराज्याचा गुप्तहेर भरजी <प्रिक्षाँ> म्हणजे इंग्रजांना सुद्धा कळाले हे भरजी म्हणजे साधी गोष्ट नाही साधी आसमानी नाही